काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मुश्ताक अंतुले यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश, खासदार सुनील तटकरेंची ताकद वाढली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मुश्ताक अंतुले, ॲडव्होकेट विलास नाईक यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. मुश्ताक अंतुले यांच्यासह अनेक लोक आपल्यासोबत येत आहेत. याचा अर्थ अजितदादांनी घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय धर्मनिरपेक्ष विचारांपासून अजिबात ढळलेला नाही हे सिद्ध होते, असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. माझ्या वडिलांसोबत अंतुले साहेबांकडे जायचो. त्यावेळेपासून मुश्ताक अंतुले माझे स्नेही झाले. दीर्घकाळ आमची मैत्री राहिली आहे. बॅरिस्टर अंतुले यांनी काँग्रेसला मोठे स्थान मिळवून दिले. इंदिरा गांधींना सहकार्य केले. त्यातून त्यांनी देशात दबदबा निर्माण केला होता. मात्र काँग्रेसने त्यांना पुढे जाऊन का मानाचे स्थान दिले नाही हे माहीत नाही. काँग्रेसने ठरवले असते तर मुश्ताक अंतुले यांचा उपयोग काँग्रेस वाढीसाठी केला असता, असे तटकरे यावेळी म्हणाले. महायुतीच्या रूपाने महाराष्ट्रात विकास करण्याची शक्ती उभी राहिली आहे. त्यामुळेच मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, असे वक्तव्य मुश्ताक अंतुले यांनी केले.
मी हा निर्णय घेत असताना जो विचार केला तो एकच विचार होता आणि तो आहे विकासाचा विचार, की ह्या मतदारसंघाचा किंवा ह्या जिल्ह्याचा विकास करणारी शक्ती. त्याच्यानंतर आदितीताई तुम्ही आमदार झालात, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये आलात, त्यानंतर तुम्ही कामाची सुरुवात केली आणि जसं तटकरे साहेबांनी कामाची जी काय पद्धत लावली होती त्याचप्रमाणे तुम्ही पण तीच त्याच मार्गाने पुढे गेलात. आज म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आपल्या ह्या मागच्या सरकार आणि आताच्या सरकारमध्ये केवळ कोकणाच्यासाठी जे काही फार मोठमोठे निर्णय झाले त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर असे अनेक निर्णय आहेत. रिव्हर्स रेड्डी रस्ता जो आहे त्याचा निर्णय झालेला आहे, कोस्टल हायवेचा निर्णय झालेला आहे. नंतर मुरुड तालुक्यामध्ये काशीद नावाच्या गावी मुंबईवरनं जाणारा जो रोरो सर्व्हिस आहे, जी आता मांडवा आणि मुंबईच्या दरम्यान चालू आहे, ती रोरो सर्व्हिससुद्धा सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय झाला आणि फार मोठ्या प्रमाणात एक मोठी जेटी काशीदला होणार आहे. त्याचप्रमाणे दिघीचा पोर्ट होणार आहे. ही सगळी मोठमोठी कामं की जी अनेक वर्षापासून प्रलंबित होती, अनेक दशकं प्रलंबित होती, ती सगळी कामं ही ह्या सरकारमुळे होत असली तर मग ह्या सरकारला मी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी का साथ देऊ नये? तुम्ही माझा इथे आज ह्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर माझा प्रवेश, माझा सत्कार केला त्याबद्दल मी आभारी आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.